पूर्ण इकडे भागाकडे पहिली शेती असायची आणि ही शेती आता वसाड झाली. आणि सुशाकडून अशा प्रकारे इकडे गोयले बांधते मस्त. आमची मॅडम ऑलराऊंडर आहे सगळ्या कामामध्ये. मागच्या काही दिवस म्हणजे भरपूर दिवस व्हिडिओ नाही आल्या, कारण आम्ही मुंबईला गेलेलो. आता ही शेवटची खेप घेऊन आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहोत. बाकीची फाटी तिथं वरती पेनवून ठेवलेली आहेत, कारभारीन इथे आणून ठेवलेले आहेत आणि अजून एवढीच फाटी आहे. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलो आहे उबड्याकडे, जंगलाच्या भागाकडे. आणि उबड्याकडे का तर फाटी आणायला, पावसाळा जवळ येतो आहे आणि त्यासाठी खोपी वगैरे भरून ठेवायला लागतील फाट्यांनी. तर आम्ही फाटी पप्पांनी काढून ठेवलेली, तर ती पेनवायची आहेत तिथे मागे. <clears throat> रस्ता आहे चांगला, चांगला म्हणजे गाडी येऊ शकते. तर तिथे फाटी आणून ठेवायची आहेत, म्हणजे एकदाच गाडी करून डायरेक्ट <clears throat> घेऊन जाता येतील घरपर्यंत. आणि फाटी आणायचे तिकडून आतमधून. पहिलीकडे शेती असायची, पण आता शेती बंद केली. शिशाकडून मस्त तिकडे फाटी बांधते आणि गोयले बांधते, आणि गोयले तयार झाले की मी आणून इथे सोडतोय. आणि आमच्यासोबत दोन आमचे कार्टून पण आहेत, चंगू मंगू. तर चला, आजची ही व्हिडिओ फाट्यांची असणार आहे, जंगलातील फाटी पेनून ठेवायची. तर बघूया आजची व्हिडिओ कशी होते ती. आणि खूप असं घसरंडीचा भाग आहे, त्यामुळे सरायला होते. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण इकडे भागाकडे पहिली शेती असायची आणि ही शेती आता वसाड झाली. आणि इकडे आमची जमीन आहे, कोण करत नसेल ना आम्ही पण सोडून दिली इकडे. पहिले म्हणजे सात आठ वर्षापूर्वी करायचो. पूर्णवरती जंगल लागलं आहे. आणि इकडे एक किंजलीचं झाड होतं, ते पप्पांनी फाट्यांसाठी तोडून ठेवलेले आहेत. किंजल आणि दुसरे कोणते आहे, करवंदीची फाटी इकडे तोडून ठेवलेली आहेत. आणि काल आम्ही दोन गोयले नेले, पण काल व्हिडिओ नाही बनवली. आणि ही जाडी जाडी आहेत, तर गाडीमध्ये एकत्र जातील, जास्त फेऱ्या मारायला होणार नाही. आणि सुशाकडून अशा प्रकारे इकडे गोयले बांधते मस्त. एक गोयला सोडून आलो. आमची मॅडम ऑलराऊंडर आहे सगळ्या कामामध्ये.
काय बोलता? <laughs> येत आहेत येत आहेत. काय खाल्लेच की नाही सकाळी? मस्त आभरण आभरण नाही, जास्त ऊन पण नाही लागत. काल आले तर उन्हातून आलेलो ना. आमच्या घराची घरं जी आहेत ती इकडे आहेत, इकडे समोर वाट आहे, पायवाट. इकडून अशी पायवाट गेले. केवढा तो आहे तोड ना.
सॉरी.
वर वर वर.
इथं
हा
तो मधीच तुटला तरी.
<laughs> तो अगोदर घाव मारलेलास ना म्हणून. हा असा काय ठेवलाय? त्याला बाहेरच ठेवतो.
जोर लगा के.
जोर लगा काय एका साईडला.
ऊन यायला लागलं ना, ऊन यायला लागलं.
हम्म? ऊन यायला लागलं हो.
हा काजू कोणाचा आहे?
काजू काय त्या ह्यांचा अनुरोध यांचा.
हाय त्याच्यावर काजू आहेत.
हम्म.
<laughs>
काय तुला पाहिजे
तो बघा जलकुकड्या, जलकुकड्या आला लगेच.
म्हणून आई सांगत होती जाडी ठेव, ऐकलीस?
दुसरी देव.
चला बोलवा या. कुतू ए कुतू बाजू तुला सावली नाही तिकडे. ते बाजू बाजू चल चल चल.
हम्म.
ही पहिली खेप आणली. पहिल्या खोपीसोबत हा एक लाकडू घेऊन आलो, दुसरी हा गोयला आणला आणि त्या गोयल्यासोबत हा मोठा लाकडू घेऊन आलो आहे. आणि हे काय पाठ सोडत नाही, सारखे आपले मागून मागून. चला या, चला या, चला जाऊया परत. मागच्या काही दिवस म्हणजे भरपूर दिवस व्हिडिओ नाही आल्या, कारण आम्ही मुंबईला गेलेलो आणि मुंबईला जाऊन काय व्हिडिओ टाकणार, त्यामुळे व्हिडिओ टाकला नव्हत्या. आणि आता गावाला आलो आहे तर पुन्हा आपल्या डेली अशा व्हिडिओ येत राहतील. आणि खूप सारे जण विचारत राहतात ना की व्हिडिओ का नाही टाकत वगैरे, तर असं विशेष कारण होतं, फक्त मुंबईला गेलेलो त्यामुळे व्हिडिओ नाही टाकत. बांधलीस आता दोन गोयले केलेस, अजून टाकायचे नाही ह्याच्यात,
कुठे जड आहेत नको.
हलके आहेत.
नाही जड आहेत.
अगं हलके आहेत बाळा, तो सांगतोय हलके आहेत. <laughs> चला हा पण टाकायचा मग त्याच्यात.
शी चाटून
<laughs> हा हा टाक,
त्याला मुंग्या होत्या मग.
चालेल. मुंग्या काय राहत आहेत.
ना?
हम्म बस बांध, बघूया कशी बांधतेस ते.
ओके.
तर बारीकचा एक गोल्या नाही होणार, बारका होईल पण ना, बारीक फाटी आहेत त्याच्या.
हम्म? हम्म.
आणि तिकडे वरती आहेत अजून भरपूर आहेत.
बस बस, फाटी बारीक होती. रागान होते की प्रेमान होते काय समजत नाही मला, कन्फ्यूज.
धरा ग.
<laughs> इथे होती ती सगळी फाटी बारीक बारीक जी होती ती नेऊन झालेत. काही मोठी मोठी लाकडं आहेत तीच राहिलेत. हा एक आता गोयला झालाय, <clears throat> शिशाकोड तयार घेणार आहे तो गोयला. आणि हा छोटा गोयला आहे पण वजन आहे, फाटी वजनदार आहेत. आणि इकडे फाटी तोडलेली आहेत, करवंदीचे आहेत. पुढे पण असे करवंदांची फाटी बरीचशी आहेत आणि ती पण घेऊन जायचं आहे. पण आजच्यापुरतं एवढंच. आता ही शेवटची खेप घेऊन आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहोत. बाकीची फाटी तिथं वरती पेनवून ठेवलेली आहेत, म्हणजे अर्ध्यामध्ये नेऊन ठेवली आहेत. मी तिथून गाडीने घेऊन जाऊ शकतो. आणि ही फाटी आहे ती डायरेक्ट घेऊन जायचं आहे. आणि पूर्ण जाताना असा चढ आहे, पायऱ्या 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 अशा, तर दमायला होतं, त्यामुळे गाडीने न्यायचे आहेत. तर अशी असणार आहे संपूर्ण व्हिडिओ. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye. कारभारीन हळूहळू चाल, दमादमान एकदम, म्हणजे दमायला ना होणार. हा मग ते पटापट पावलं टाकतात, मग दमायला होतं माहिती आहे. इथे पाच गोळे आणून ठेवलेत, पुढे चार आहे आणि हा मागे एक आहे मोठा. इथे आणून ठेवलेले आहेत आणि अजून एवढीच फाटे आहेत. बघू गाडीन तरी नेऊन, नाहीतर आम्ही असं रोज थोडे थोडे येऊन घेऊन तरी जाऊ.